नमस्कार, आपण ह्या व्हिडिओमध्ये devsena स्टाईल sari नेसवतोय. पहिले आपण साडीच्या पदराच्या मिऱ्या करून घेऊया. पिन लावून घेऊया पहिले. एक दीड हात sari सोडून द्यायची आपल्याला, एक हात आणि दीड हात. आता मी नेसवते sari. एक दीड हात sari सोडलेली आहे. आपण इथे एक गाठ मारून घेऊया. आपण ह्या पदराच्या मिऱ्या करून घेऊया. त्याला एक पिन लावूया. शक्यतो साडीला फॉल नाही लावायचा, फॉल लावला तर मग चांगलं नाही दिसत आहे. हे एका पायातून मागे घ्यायचं, काठी येईपर्यंत मागे ओढत राहायचं आणि हे ह्याच्यात खोचून द्यायचं. एक पिन लावून घेऊया आपण इथं, म्हणजे छान दिसेल. इथं उरलेला भाग आपण आपण हा हा भाग ह्याच्यात घालून घेणार आहे. ह्या गाठीमधनं बाहेर काढणार, पूर्ण ओढून घ्यायचंय. नंतर ह्याच्या प्लेट करून घ्यायच्या आणि हे थोडंसं हे थोडंसं इथे ओढपायचं, पिन लावून घ्यायची त्याला.
अजून एक एक दुसऱ्या पिनेने आतमध्ये लावून घ्यायचा. आता हा पदर आपण इकडनं इकडे घेऊ. आपल्याला आता हा जो आहे काठ वडून घ्यायचा. ह्याला आपण छान अशा मिऱ्या पॅक करून घेऊया. आपण इथं अशा टाचण्या पण लावू शकता. दे अजून. त्या पायाला जसं पिन लावलंय तसं ह्याही पायाला पिन लावून घ्यायचं. समोरच्या निरांना आपण पिन लावून घेऊया. ह्याला पण एक दोन पायांच्या मध्ये हे इथं असं सोडून देऊया. उरलेलं पाठीमागे खोचून टाकूया. आता आपण पदर असा हातावरच सोडूया. मुखवटा बसून घेऊया आपण आता.
तर आणि ही अशीच ठेवूया आपण, छान दिसेल. कानातले नथ घालूया आता आपण. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.